युपीआय मुळे तुमचा फायदा झालाय का तोटा झालाय का काही फरक नाही पडला?
नाही नाही, फायदा बराच झाला युपीआयमुळे. युपीआयमुळे मला एक बॅलन्स राहतो माझ्याकडे, बॅलन्स राहतो.
हा.
बॅलन्स राहिल्यामुळे मला पुढचे व्यवहार सगळे व्यवस्थित होतात. पहिल्यांदा माझ्याकडे बॅलन्स राहत नव्हता, खिशात पैसे असले की मी म्हणजे थोडंफार इकडे तिकडे खर्च व्हायचे. आता कसं बॅलन्स आहे बाबा, कुठंतरी मी वाचवतोय पैसे, असं माझं तरी हे. आणि धंदा वाढलाय म्हणजे माणसं पहिली विचारतात युपीआय आहे का, म्हणजे बॅलन्स आहे का, मग माणसं लगेच बसतात, पटकन रिक्षात बसतात, कारण त्यांना माहिती काय आपला गुगल मोबाईल व्यवहार केला की माणसं पटकन बसतात, कारण सुट्टे पैसे कोणाकडे नसतात.
आणि धंदा वाढलाय का कमी झालाय? म्हणजे युपीआय तुमचा फायदा.
आणि आणि मेन कारण मेन म्हणजे भांडणं होत नाही, प्रवाशांची आणि आमची भांडणं होत नाही.
हा.
बाबा दो दहा रुपये राहिले आणि बारा रुपये राहिले, त्यापेक्षा तुम्ही तुमचं केलंय ओके ओके चला, <laughs> म्हणजे हे भांडणं होत नाही. आम्ही आमच्या वर हसत खेळत म्हणजे व्यवहार करू शकतो.
मस्त.
हा.
नमस्कार मित्रांनो, व्हायरल व्हिडिओ रिक्षा चालक यू पी आय ॲपमुळे किती फायदा होत आहे हे सांगताना दिसला आहे. जलद आणि सोप्या ऑनलाईन व्यवहारासाठी भाजी विक्रेत्यापासून ते मोठ्या ब्रँडच्या दुकानापर्यंत प्रत्येकजण क्यू आर कोड वापरून पेमेंट करतात. क्यू आर कोड कोडने पैसे पाठवण्यासाठी यू पी आय ॲपसुद्धा उपलब्ध आहे. तर यू पी आय ॲपशी संबंधित असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यात एक रिक्षाचालक यू पी आय ॲपमुळे त्याच्या रिक्षाचालकाच्या व्यवहारामध्ये त्याचा किती फायदा होत आहे हे सांगताना दिसला आहे. व्हिडिओ व्हायरल व्हिडिओ एका रिक्षाचालकाचा आहे. एक अज्ञात प्रवासी रिक्षा का चालकास प्रश्न विचारत आहे, यू पी आयमुळे तुमचा फायदा झाला आहे की तोटा झाला आहे? काही फरक नाही पडत, काहीच फरक पडला नाही आहे. तर यावर रिक्षाचालक काका त्यांचे मुद्दे मांडतात आणि सांगताना सांगताना की आधी यू पी आय ॲप नसल्याचे तेव्हा प्रवाशांशी रिक्षा रिक्षाचे रिक्षा का चालकाचे भा भाडे म्हणून दिले दिलेले पैसे ते खिशात ठेव ठेवले जायचे आणि ते तिथे इ तिथे नकळत खर्च होऊन जायचे. पण यू पी आयमुळे रिक्षाचालकाकडे काही पैसे शिल्लक राहतात आणि पैसे शिल्लक राहिल्यामुळे त्याचे पुढचे व्यवहार व्यवस्थित होतात. धन्यवाद.